गेल्या तीन दिवसापासून अन्न पाण्याचा त्याग पाटलांनी केलेला आहे आणि संबंध महाराष्ट्र चिंतेमध्ये आहे, कारण सरकार प्रत्येक वेळेस शिष्टमंडळ पाठवण्यामध्ये सुद्धा दिरंगाई करत आहे आणि पाटलांचं रक्त पिण्याचं काम सरकार करत आहे. कारण सतरा दिवसानंतर पहिल्यांदा उपोषणाला शिष्टमंडळ पाठवण्यात आलं, त्याच्यानंतर नऊ दिवसाच्या नंतर शिष्टमंडळ पाठवण्यात आलं आणि आता जवळपास तीन दिवस झालेले आहेत आणि येत्या चौदा तारखेला महाराष्ट्र बंदची हाकसुद्धा आपण दिलेली आहे. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून आता मराठा बांधव आंतरवालीकडं येताना दिसत आहेत, कारण असंख्य संख्या संख्या वाढत चाललेली आहे कालपासून. कारण पाटलांची चिंता, पाटलांच्या वरती असलेलं आपलं नितांत प्रेम या ठिकाणी पाहायला मिळतं. पाटलांना जर काही झालं तर हे कुणालाच परवडण्यासारखं नाही, सरकारला परवडणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर पाटलांच्या तब्येतीची, पाटलांची काळजी सरकारनं घ्यावी, कारण patil डॉक्टरांनासुद्धा चेकअप करू देत नाही आहेत. त्यामुळे लवकरात लवकर शिष्टमंडळ पाठवण्यात यावं आणि ज्या काही मागण्या आहेत त्या मान्य करू. भैया, कुठून आलाय तुम्ही?
भोकरदन तालुका.
ये इकडे साईडला आहेत. आपण काही या ठिकाणी मराठा बांधव आहेत, त्यांच्याशी चर्चा करूया आणि या समोर या, या साईड. हां, आता भैया कुठून आलाय?
भोकरदन तालुका आहे माझा,
जरा जोरात बोला आता, थोडा आवाज मोर.
भोकरदन तालुका, जिल्हा जालना, तिथून आलो.
तर समजा तुम्ही पाटलांच्या सोबत किती दिवसापासून आहेत? आणि
सोबत तर नाही म्हणलं येणार, आता patil सर्वांचेच आहे सध्या.
नक्कीच, आणि जवळपास तीन दिवसापासून आपण या ठिकाणी आहेत.
हां, इथं आहोत.
तर पाटलांनी डॉक्टरांना चेकअप करून देण्यासाठी नकार दिलेला आहे. तर तुम्हाला याच्या संदर्भात म्हणजे काय वाटतं की
हे सर्व सरकारमुळे होते मला एक वाटतंय. सरकारने पाटलांना उपोषण करायची वेळ आणायलाच नव्हती पाहिजे. ते आता जरी patil इथं दिसत आहे, पण माझ्या स्वतःच्या जे अंतःकरण आहे ते म्हणते पाटलांनी उपोषण नको, हे माझं एक अंतःकरण म्हणते. हे पूर्ण सरकारनेच केले. सरकारला याचं काहीतरी थोडी तरी भान वाटायला पाहिजेत की आपण ज्या माणसाला शब्द दिला आहे तो माणूस हा शब्द न पाळल्यावर परत उपोषणाला बसतोय. त्याच्यामुळे मी याला स जबाबदार सरकारला मानतो. मला एक माझं एक वैयक्तिक माहिती, पाटलांनी आता तब्येतीची थोडी काळजी घ्यावी आणि उपोषण नका करायला पाहिजे होतं, पण काय आहे, सरकारच्या या अशी आळशीपणामुळे पाटलांना परत उपोषणाला बसावं लागतं.
नक्कीच सरकारनं जे अत्यादेश काढलेला आहे, आधी आधी सूचना काढलेली आहे, ती सूचना लवकरात लवकर मान्य करण्यात यावी. कारण सरकारच्या या ना नाकारतेपणामुळं, सरकारच्या हलगर्जीपणामुळं इथल्या तरुणांचं प्रत्येकाचं म्हणणं आहे की सरकारमुळं पाटलांना उपोषणात बसावं लागतंय. कारण पहिल्या वेळेससुद्धा सतरा दिवसाच्या अगोदर म्हणजे सतरा दिवस उपोषण केलं, सतराव्या दिवशी सरकारचं शिष्टमंडळ भेटायला आलं, म्हणजे सतरा दिवस रक्त पिण्याचं काम या सरकारनं केलं.
हो, सरकारचं शिष्टमंडळ आलं होतं, सरकारने केलं.
त्याच्यानंतर पुन्हा नऊ दिवस उपोषण केलं, पुन्हा नवव्या दिवशी म्हणजे सरकारचं पुन्हा रक्त पिलं आणि आता तीन दिवस होऊन गेलेत.
सेकंड आमचं सरकारचं शिष्टमंडळ आलं, तिसरा दिवस उगवला आहे, अजून शिष्टमंडळाचं काहीच नाही इथं.
हां,
आम्हाला एक म्हणायचं आहे, जर तुम्हाला जर खरंच मराठ्यांना आरक्षण द्यायचं आहे, ज्या दिवशी patil उपोषणाला बसले त्या दिवशी तुमचं शिष्टमंडळ का नाही आलं भेटायला? तुम्हाला जर कायदा करायचा आहे, तुमचं म्हणताय आम्हाला अधिवेशनात कायदा करायचा आहे, मग याला काय अडचण आहे? जर तुम्ही उगं पाच सहा दिवस घालवता, तोपर्यंत रक्त जाळायचं काम करता आणि नंतर येतात, म्हणजे जेव्हा की सगळं काही तुम्हाला असं वाटतं तुमच्या मनासारखं करायचं आहे, अहो इकडं आमचा माणूस जर गेला तर उगं काय व्हायचं मग?
नक्कीच नक्कीच, कारण तुम्ही
आणि पाटलांनी ह्यावेळेस उपोषण असलं स्ट्रिक घेतलं आहे, ते त्यांनी आतापर्यंत समाजाचं ऐकलं आहे, ह्यावेळेस ते समाजाचं ऐकणार सुद्धा नाही असं patil बोलले डायरेक्ट की मी माझ्या समाजाच्या लेकरांसाठी करतोय, जर मी तुमचं ऐकत जर गेलो म्हणजे समजा समाजाचं, तर लेकरांच्या आपल्या पदरी आरक्षण नाही पडणार असं डायरेक्ट patil बोलले ह्यावेळेस.
यावेळेस पाटलांनी एक संदेश दिलेला आहे की patil आता समाजाचं ऐकणार नाहीत, कुणाचंच ऐकणार नाहीत. कारण पहिल्या वेळेस समाजाचं ऐकलं, त्याच्यानंतर अनेक म्हणजे ज्यांनी ज्यांनी जी मोठी मंडळी आहेत, संभाजीराजे असतील, प्रकाश आंबेडकर असतील, ह्या अशा अनेक मंडळींचं त्यांनी ऐकलं.
हो, समाजाचीच मंडळ आहे. हो हो
आता कुणाचंच ऐकणार नाही आहेत आणि सरकारला आम्हाला आरक्षण द्यायचं आहे तुम्ही जर म्हणताय तर पंधरा तारखेच्या वेळ न घेता तुम्ही लवकरात लवकर शिष्टमंडळ या ठिकाणी पाठवणं गरजेचं आहे.
हां, आमचं तेच म्हणायचं, शिष्टमंडळ पाठवा किंवा अधिवेशन उद्याचला घ्यावा.
आणि हां, आणि अधिवेशनाला तुम्ही लवकर अधिवेशनाला सुरुवात करायची, नाहीतर आम्ही चौदा तारखेला महाराष्ट्र बंदची हाक दिलेलीच आहे.
हो, स सकल मराठा समाजाने
तर आता बऱ्याच जणांचं म्हणणं आहे की महाराष्ट्र बंदची हाक नेमकी कुठून आली आणि काय आहे?
ती सकल मराठा समाजाने दिली म्हणा महाराष्ट्रातल्या
सकल मराठा समाजातल्या बांधवांनी ती हाक दिलेली आहे.
दिली
आंतरवालीतून सुद्धा त्या हाकला हो पाठिंबा आहे.
पाठिंबा आहे.
त्यामुळे आपल्या सर्वांना विनंती आहे की आंतरवालीतून सुद्धा येत्या चौदा तारखेच्या जे महाराष्ट्र बंदची हाक आहे त्या हाकला हाकेला पाठिंबा आहे. त्यामुळे आपण प्रत्येकानं पोस्ट करणं गरजेचं आहे, प्रत्येकानं व्हिडिओ हां आणि अगदी शांततेमध्ये आपल्याला ते महाराष्ट्र बंदचं हे बंद पाडायचं आहे.
फक्त शांततेत शांततेत ती हाक दिलेली आहे.
कुठेही उग्र, कुठेही जाळपोळ न करता शांततेमध्ये महाराष्ट्र बंद आपल्याला पाडायचा आहे. आणि आपल्या सर्वांना विनंती आहे की त्या महाराष्ट्र बंदला पाठिंबा आंतरवालीतून सुद्धा आहे. मी सुद्धा आंतरवालीमध्ये आहे. बरेच जण माझ्या व्हिडिओच्या खाली कमेंट करतायत, त्या सर्वांना सांगतोय की आंतरवालीतूनच म्हणजे त्या स याला सपोर्ट आहे. आणि आपण सर्व मंडळी अशा अनेक घडामोडी या ठिकाणी जाणून घेणार आहेत. आणि शासनानं लवकरात लवकर jarange पाटलांना म्हणजे या ठिकाणी भेटण्यासाठी यायचं आहे, आम्हाला आरक्षण द्यायचं आहे, तर तुम्ही लवकर येऊन भेटा.
अध्यादेश काढून कायदा करून लवकर यावा,
कारण वेळ गेल्यावरती पुन्हा नंतर, कारण आमचा या महारा मराठा समाजाचा नव्हे तर या लाखांचा पोशिंदा ज्यांना jarange पाटलांना म्हटलं जात आहे, तर पाटलांच्या या ठिकाणी तब्येत बिघडली जाते.
काहीच फायदा नाही. तर सेनापती
तर बाबा तुम्ही कुठून आला? इथलेच आहे का?
बाबा ग्रामस्थ
तुमचं नाव?
शिवाजी तारक.
शिवाजी तारक. तुम्ही कसं बघता या आंदोलनाकडं?
वय म्हणजे वाईट वाटतं आम्हाला.
बाबांचे अश्रू अनावर होत आहेत, कारण एक लेकरू गावात म्हणजे ह्या स ह्या सगळ्या गोष्टी या इथल्या प्रत्येक घडामोडी, कारण प्रत्येकाच्या मनामध्ये काळजाला पाझर फुटला आहे आता, कारण patil यांची तब्येत खालावत चाललेली आहे.
अश्रू अनावर झाले. हे घ्या एक तेच.
आणि आपल्या सर्वांना विनंती आहे त्या चौदा तारखेला आपण प्रत्येकानं मॅसेज करा, पोस्ट करा आणि कुणीही वारंवार विचारू नका की नेमकं कुणी बंद दिलाय, कुणी बंद दिलाय, कारण सकल मराठा समाजाच्या वतीनं आहे, आंतरवालीतून सुद्धा त्या बंदला पाठिंबा आहे.
हां, सकल मराठा समाज महाराष्ट्र राज्य यांनी बंद
त्यामुळे सर्वांना विनंती आहे की आपण त्या पोस्ट शेअर करायच्यात आणि आपल्या सर्वांना पाटलांच्या तब्येतीची काळजी आहे. पाटलांना लवकरात लवकर या ठिकाणी शिष्टमंडळ यावं, त्यांना भेटावं, यासाठी सकल मराठा समाजाने चौदा तारखेला बंदची हाक दिलेली आहे.
बंदची.
त्यामुळे आपण सर्वांनी त्या बंदला पाठिंबा देणं गरजेचं आहे. आणि असंच भेटत राहू. तुम्ही गावातलेच आहे का?
आमचं बाजूला गाव आहे, दयाळा आहे.
हां, ओके.
हां, तर मी इथं मुक्कामाला आलो होतो.
मु मुक्कामाला सेक्युरिटी म्हणून तुम्ही समजा पाटलांची.
आणि हो, या गावाने नुसता मेसेज जरी टाकला की या, तर एक पंधरा मिनटात हे आजूबाजूचे दहा बारा गाव इथं हजेरीने येऊन जाते.
हां, नक्कीच. म्हणजे गोदापट्ट्यातली जी
हां, हे गोदापट्ट्यातले जे एकशे तेवीस गाव आहेत त्यातल्या जवळच्या बारा गावामध्ये बारा गावामध्ये आमचं दायळा गाव येतं आणि हे गरजेचं आहे.
हां ओके, जवळच्या
अनेक शतकानंतर आम्हाला आमचं दैवत भेटलेलं आहे. माननीय jarange दादा आमचं दैवत आहे. त्या माणसाच्या जीवाला काही धक्का लागला तर याला सरकार जबाबदार राहील आणि आम्ही ते सहन करणार नाही. या माणसाच्या केसाला जरी धक्का लागला तरी आम्ही ते सहन करणार नाही. हा माणूस आमच्यासाठी लढतोय, आमच्या लेकरांसाठी लढतोय, समाजासाठी लढतोय, समाज एक केलेला आहे. या गावातल्या कोणत्याही व्यक्तीला थोडा जरी त्रास झाला तरी आमचे हे दहा बारा जे गाव आहेत आम्ही पेटून उठू आणि पुढं काय होईल मी सांगू शकत नाही, कारण आमच्यासमोर आमच्या लेकरांना काठ्या हे ते आणि उपोषणाला बसायची गरज पड पडू लागलेली आहे. आता तुम्हाला सांगतो, एक वेळेस आम्ही उपाशी राहू, एक वेळेस उपाशी राहू, दोन वेळेस उपाशी राहू, पण आमचे जर लेकरं इथं उपोषणाला उपास उपास करायची गरज पडत असेल तर मग आम्ही काय कामाचे? हा, या राजकारण्यांना मी विचारतो, जर तुमचे लेकरं उपाशी राहिले तर तुम्ही शांत बसाल का? आज आमचे लेकरं इथं उपोषणाला बसलेले आहेत, आमचं दैवत इथं उपोषणाला बसलेलं आहे, आम्हाला काय वाटत असेल? आमची भावना समजून घ्या आणि भावनेचा आदर करा आणि आमचं जे दैवत आहे त्या दैवताची सर्वस्वी काळजी आहे सरकारची आहे. आमच्या लेकरांच्या शिक्षणाचे, तुम्हाला इतर सगळ्यांची शिक्षणाची काळजी पडते आणि आमच्या लेकरांच्या शिक्षणाची काळजी नाही का? सगळ्यांना तुम्हाला सुविधा देता येतात आणि मराठ्यांच्या लेकरांनी काय केलं? हां, आज आज या अंतरवालीमध्ये संपूर्ण महाराष्ट्रातील या सात कोटी मराठ्यांचे डोळे इथं लागलेले आहेत. आमच्या महाराज लोकांना त्रास देत आहेत, जे प्रबोधन करतायत, जे देवाचं नाव घेत आहेत, भक्तिमार्ग हे करतात त्यांना त्रास देत आहेत, jarange पाटलांबरोबर जे राहतात त्यांना त्रास देत आहेत, आमच्या लेकरांना शिक्षणाच्या माध्यमातून त्रास देत आहेत. हे काय चाललं आहे हे आम्ही सहन करणार नाही. आणि <clears throat> म्हणून तुमच्यासारखे जे काही युवक मंडळी आहेत, जे काही सर्व प्रबोधनकार आहेत, त्यांचा मी खूप आभारी आहे की या लढ्यामध्ये, या संघर्षामध्ये समाजाला एक करतायत आणि मोठ्या एकजुटीने लढा पुढे नेत आहेत. आणि त्याचाच भाग म्हणून जो चौदा तारखेला महाराष्ट्र बंदची तुम्ही जी हाक दिली त्याला माझा पूर्ण पाठिंबा आहे. येस, जय जिजाऊ, जय शिवराय.
नक्कीच नक्कीच बांधवांनो, महाराष्ट्र बंदची हाक आपण सर्व सकल मराठा बांधवांनी दिलेली आहे. कारण आता मराठा बांधवांना पाटलां म्हणजे patil patil कालपासून उठलेले नाही आहेत आणि आपण सकल मराठा समाजाच्या वतीनं महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे. लवकरात लवकर शासनाने या ठिकाणी यावं, अन्यथा म्हणजे आंदोलन जे करायचं महाराष्ट्र बंदचं ते अगदी शांततेमध्ये आपल्याला आंदोलन करायचं आहे. आणि सकल मराठा समाजाच्या वतीनं या आपण सर्वजण त्या पोस्ट टाकूया, सर्वजण व्हिडिओ शेअर करूया. आणि या पुन्हा मी सांगतोय की बरेच जण वारंवार विचारताय की हाक कुठून आली, हाक कुठून आली, तर हाक आपल्याला पाटलांची काळजी आहे. मराठा समाजाला प्रत्येकाला पाटलांची काळजी आहे, म्हणून आपण स सकल मराठा समाजाच्या वतीने महाराष्ट्र बंदची चौदा तारखेला या ठिकाणी महाराष्ट्र बंदची हाक दिलेली आहे आणि आंतरवालीतून सुद्धा त्या हाकेला सर्व मराठा समाजाचा पाठिंबा आहे. तेव्हा असंच आपण भेटत राहूया. आपला मित्र उदय भिसे patil. जय जिजाऊ, जय शिवराय. धन्यवाद मित्रांनो.